नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या आलेलो आहे लिंबोऱ्यात. आणि लिंबोऱ्यात यायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो,
आंबाड्याची भाजी आणि भेंड्या दाखव. काकड्या.
काय मावशी, काय घेतलंय तो?
काकड्या, आंबाड्याची भाजी.
काकड्या, आंबाड्याची भाजी.
हं.
आणि धर बाय, पाणी प्यायचंय का?
भेंडी, भेंडी, भेंडी.
धर, गार नाही लय.
भेंडी.
हे कागद ठेव आपली. आणि मित्रांनो, मावशीचा हे करायचं या फॉर्म भरायचा लाडकी बहीण योजना.
फॉर्म भरायचा.
आता मावशी आहे मुंबईची, आता जेऊरमध्ये इथं खातं खोलायचं. लय कुठं नाही आता मागं. चला, बँक बंद होईन, पटपट पटपट उरका.
चला.
अण्णा उठून कुठं निघाल्या ताई?
तुला घालवायला.
मला घालवाय?
हा.
काय गडे, मला काय घालवायची गरज आहे का कुठं?
राम राम.
राम राम.
काय का पुस्तक दिसतोय?
आव.
काय देतो बाबा? राम राम.
राम राम. राम राम.
हा मग हे जाणार होय.
हा.
हा, दत्तू होय.
भजी जोर करते रे.
दत्तूभाऊ.
हा.
कुठे?
हे आहे हो.
लेकाने भजी आणलं होतं.
कोण आहे?
हो.
काय काय?
हा.
लेकाने भजी आणलं होतं, भजीत जोर करते तो या.
कवा आणलं होतं मामाने?
मगाशी खायला आणलं होतं.
मामाने आणलं होतं होय?
भजी खायला आणलं होतं तेव्हा जोर जोर लाव.
तिथं काय लागले गालाला पांढरं?
हे वडदात साफ करते.
बघ बघ होय.
काढ काढ, उडीत काढला होय?
काढला पण केला पण बघ बघ, उडी दाखव.
होय.
इकला का?
उडी उडी दाखवतो व्हिडिओ मध्ये.
कवा ऐकायचा आहे?
बघ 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 बघ.
हा, मग काय?
होय. बघ कुठं भेटतो? बघ कुठं भेटतो?
काय कुठं? आ, काय म्हणता अण्णा? काय बसा.
हा, ते दिसती पूर.
आणि तिथं बसा पडचण.
हा, हे काय आहे.
हा हा, हिथं आहे, हिथं आहे म्हणतात, मोबाईल मध्ये आहे.
हो, माझं पण हे माझं बी होय.
हा, तिथं बसा मग. हा, तिथं बसा.
हे म्हातारची एक दोघं दोघं.
हा, हाय हाय.
लुगडं बिगड तुझं नग लुगडं घेऊ काय?
लुगडं घे की, घे. नाही तर हाय तिथं, तिथं आहे ते घे.
राहायला जावं.
दत्तू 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 तुला होय.
हम्म?
दत्तू कुठं दत्तुरा?
हा,
दत्तुरा कुठं दत्तुरा?
काय
तुला कुठं जायचंय तुला?
दत्तुरा होय.
दतुरा
तुला कुठं जायचंय त्याची भाषा?
बाजा कोण इकडे आहे?
काय म्हणतात काय की काय कळा नाही मला.
अरे तुला कुठं जायचंय आता?
मला वय, मला चाललो मी आता घरी.
काय?
न गाय घरी. <laughs> ठीक आहे, चालली.
हा, ते बरं.
हा, चालली.
बर चला, उरका लवकर चला, परत जाऊन उपयोग नाही आपला आज.
झालं.
मग बँक बंद झाल्यावर काय करते?
हे बघ.
फोटो आहेत का तुझं बारक?
होय सुरे.
फोटो मोबाईल मधलेच काढावं लागते.
मग फोटो काढायला लागते ना आपल्याला, लय कुठं नाही अजून. चला
लवकर वर का इकडे वाजले बघून बघून फोटो काढा बंद व्हायचा ना कसं.
जाऊ का?
भाकर खा की. ए,
हा, भाकर नग, जेवलोय
हा, मला काय
उडीद दाखवतो की तिकडे जा की.
मी. हा, कुठे?
तिथंच आहे उडीद वाळू घातलाय.
हे ते नक्की तुझा पायऱ्या पाहिजे.
बाहेर बाहेर वाळू घातलाय.
बाय नक्की पाहिजे ते
बाहेर बाहेर तिकडं पुढं.
हो बघा मित्रांनो, इथं बाईचा उडीत, काळा उडीत बघितला का? हा का उडीत बाईचा झालाय. वांगी फिंगी मस्त आले ती इथं, वांगी वांगी आल्या ती, तंबाटी आले ती.
संध्याकाळी
बघितली का? इथं वांगी, तंबाटी,
कांदा,
कांदा, इथं आंबाड्याची भाजी आहे, इथं सीताफळ आहे, हा काय सीताफळ आहे, इथं कारलं आहे.
आंबाड्याची भाजी आहे, कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे, बेलचं झाड आहे.
होय, सगळा सगळा उडीत काढला, उडीत सगळा काढला काय?
हा सगळा काढला पण काल केला पण.
किती ठिकी भरल्यात?
चार
जाऊ लगे.
चार वय.
दोन मोठी आहेत आणि दोन जरा बारीक.
होय. तर असं ना मित्रांनो, चला पुढचं नियोजन बघू आता. आता टाइम नाही आपल्याला.
बाटली घ्यायची का तुला पाण्याची?
घे, किती पाणी शिल्लक राहील, घे चल.
बघ यातून मोबाईल ठेवला का आत नीट? बघ टाकलं कुठं? ठेवला, ठेवला. तुझ्या नाही ध्यानात राहायचं.
चला.
पाय टाकून बसू दे.
जाऊ का बाई?
पाय टाकून बसू दे.
हा.
चहा नाही, भाकर नाही, काय.
जाऊ का अण्णा? यो अण्णा राम राम करतात रे, राम राम म्हणतात. मामा कुठे गेलं ग?
किती उद्या उद्या माघारी माघारी.
होय मावशे, मामा मामा.
मामा तिकडे उडीत काढा गेला बाहेर.
बरं, असं ना मित्रांनो, चला पुढचं नियोजन बघू आता. लय काम माहिती
ए, त्याचं हातरून गोळा कर ग, हातरून गोळा कर त्याचं तेवढं.
तर मित्रांनो, आता इतक्यातच घरी पोचलो आणि घरी पोचलेलो तुम्हाला सांगावं म्हटलं. आणि मावशीचं खातं पोस्टाचं खोललंय डायरेक्ट, इथलं तिथलं नाही, डायरेक्ट पोस्टाचं खातं खोललंय. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो कार्ड भेटलेलं आहे, बघितलं का? हे अशा पद्धतीने कार्ड भेटलंय, मावशीचं फोटो पण काढलं आणि आता सगळं व्यवस्थित झालंय. आणि इतकं पळत आलो की थोडक्यात तुम्हाला सांगतो, ते कार्ड खातं खोलणारी चालली होती, त्यांना आम्ही गाठलं.
गाठलं, पटकन गाठलं आम्ही.
पटकन गाठलं. तर मावशी इथं येऊन घरी बसलेली मस्तपैकी. आणि आता आई आणि मावशी संध्याकाळी ते लाडक्या बहिणीचं हे करायला जाणार आहेत, फॉर्म भरायला. आपल्याला काय भरायला येत नाही, त्याच्यामुळं ते भरायला जाणार आहे ती. तर आणि कोमलने बघितलं का इथं हा का सगळं ही काढलं या.
सारवण.
सारवण काढलं या.
लादी घासायचं.
लादी घासायचं लका कोमल. लका ही तुला लका सगळं लका आयतय लका फरशी फिरशी.
मग ऐकते का, उकलायचे काय?
हा, पहिले लका लोक सारवून काढायची माहितीये का? आम्ही सारवून शेण आणायला कुठल्या कुठं जात होतो वस्तीने कोणाच्या पण.
मग ह्याच्यावर काय काय करायचं म्हणणं आहे?
हा. किती किती मजा आहे तुझी लागा, पाणी दारात वाहतंय, पाणी मुलकाचं आहे.
कलर द्यायचा.
होय मावशी, बरोबर आहे का नाही?
काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
हा, सांगतोय तुला ग.
मी म्हणलं काय म्हणणं आहे विचारावं.
ते काय नाही ला, माझ्या मावशीला लाडकी बहिणीचं हे करायचंय, फॉर्म भरायचा आहे.
हा, मग.
आणि तुझं पैसे आले ना?
माझं आले का पैसे?
कोमलचं पैसे आलं. आणि मित्रांनो, कोणाकोणाचं पैसे आल्यात ते आपल्या लाडक्या बहिणीचे, मित्रांनो नाही, बहिणींनो, बहिणींनो, तर कोणाकोणाचं पैसे आल्यात आणि कोणी कोणी पैसे घेतले लाडक्या बहिणीचं, ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
का तुम्ही घेतलं नाही काय?
मी तर घेतलेत, मी नाही, तू तू घेतल्यात आहे. मला कुठे थोडीच दिल्यात तवा, तुला दिल्यात आहे.
आलं पण घेतलं पण तू?
हो.
होय, किती किती आलं?
3,000.
होय.
3,000 पहिला हप्ता आलाय आणि आता जे फॉर्म भरणार आहेत त्यांना डायरेक्ट 4.5चा हप्ता आहे. तर मी तर बहिणींनो, कुणी कुणी लाडक्या बहिणीचं पैसे घेतलेत ती मला सांगा. ए, मला कुठे हो हो करते का? माणूस बोलतोय इथं, तुझं काय आहे या?
ही काढले ती कापड, ही नीट काढा.
कापडे काढलेत, पण इथं मावशी मग घरी आली म्हणून मला सांगायचं राहिलं होतं ना.
झालं का?
मावशीला पाणी दिलं का तू?
दिलं की.
कवा?
काय बाटली तिथं आहे की.
बाटली म्याच आणली आणि म्याच बाटलीतलं पाणी पाणी दिलंय आणि मावशीला पाणी दिलंय म्हणून सांगते होय.
अहो, मी इथं बसत होते मग.
चहा कर.
करते साऱ्या बाजूला तुम्ही.
चहा कर पहिला. हा.
करण करण दूध तिला आधी.
माझं बोट पिरगळते हो. मग एक बाकमा घातल्यावर मग कळेल तुला कसं काय ते. हा?
झाडू घे, झाडू आता.
आणि मित्रांनो,
झाडू घे.
कशाला मला हा नाही.
तुला आणाय नाही.
मग
तुला आणायला नाही रे बाबा.
मित्रांनो, आणि इकडं एक नुकसान आपलं झालेलं आहे. तर काय झालंय तुम्हाला सांगतो. करड आपण आणली होती किती? चेअर आणली होती, बरोबर का? हा का? करड किती तिथं तुम्हाला दिसतंय का? हा का? करड किती ते दोन आहे ती, बरोबर का? करड आणली होती आपण चेअर. तर एक करडू, एवढं मोठं करडू खाल्लं कुत्र्यांनी, बरोबर का? मोठं करडू खाल्लं कुत्र्यांनी आणि बारकं एवढंच एक करडू होतं. ते बारकं करडू तुम्हाला सांगतो, त्याला खाणं काय पचलं नाही. डरगळून डरगळून तुम्हाला सांगतो, त्याला दवाखाना पाणी औषध गोळ्या करून कटाळून गेलो. ते डरगळून डरगळून मेलं, मेलं. जवळजवळ मला 4-5 हजार रुपयाला दणका बसलाय, 5,000 रुपयाला मावशी.
काय करावं?
मेलं तर काय करावं आता सांग.
आणि एक खाल्लं कुत्रं.
एक खाल्लं कुत्र्याने.
काय बाबा तुझी एक दशा.
माझं हालच आहेत मावशी, काय करावं सांग बरं.
बाबा लय वाईट झालं.
दाबू नको कोमल, तिकडे निसटायला लागलं.
दाबलं नाही तर बसत झालं बाबा.
हा? लय स्वच्छता पण कशामुळे चालली एवढी स्वच्छता तुझी? मला सांग की तर काय करणार आहे काय नाही.
मला करायचंय तुमचं.
ए.
काय माणूस काम करतंय, परत टाइमच भेटायचा.
अगं पण इथं बोलावं माणसाने.
बाबा निघलं काय बोलता?
ऐ, महालक्ष्मी आले, त्या गणपती आले तर म्हणत होती.
नाही, दुसरं नियोजन आहे ह्याचं काहीतरी. सांगा नाही ते, सांगा नाही. देवबाप्पाचं नियोजन आहे काहीतरी. सांग की काय करणार आहे.
मग सांग की परत.
सांग सांग ना आता सांग काय करणार आहे. सांग.
सांग जाऊ दे, सांग.
काय कशासाठी एवढं लईच आज मनाव घेतलंय तो सारवून हिन दोन पाणी लय स्वच्छता चालली.
एवढं इकडं.
आता बसवायला लागले.
ए, तुला बसतच असतं वय ती मावशी. खवा खाऊ.
छान बसवा.
थांब रे.
होय वा.
हा?
बसवा की इथं माय, मी काय करतोय, तू काय करती या?
मग माझं माझं काम झालं, तुम्ही काय काम करता?
हा, तुझं तुझं काम चालू या.
पोरगं झोपलंय, काम करते आणि भिजतंय, परत सर्दी होती लगेच.
हा, लागली सांगायला. मग नाही त्या टायमाला पोराला का आंघोळ गार पाण्याने घालची.
ही बघ.
हा, आणि आताच लागली होय सांगायला, पोरग हे करतय ती करतय. हा, पाणी अंगावर लावू नको, पॅन्ट भिजायला लागली खालनं, पॅन्ट भिजायला लागली या.
मग मी काय करू? मी काय करू?
काय करू नाही, तसलं शानपणा करू नको तू.
हे अशा बसते बघा, त्यांना बसते का?
धरून बसली तिकडं.
तुझ्या आईला.
याच्या आईला बसाना काय व्हायना मावशी, म्हणजे याच्या आईला दादाच्या घरात चाललंय, खाल्लं मार कोमला, खाली खाली वाक.
कुठे गेलं दिसतंय का तुम्हाला? जायच्या आधीच गेलं गेलं. जा पाय बसवा, आत्याला बसा नाही ते. पाय सुळकिरणी सुळकी मारते.
ते
मार मार लवकर लवकर बस.
दादाच्या घरात पाणी जाऊन देऊ नको. आधीच तर दादा तुला सांगतो, पाय सध्या चप्पल सध्या भरून देत नाही तर साधी चिखलात. दादाचं लय अवघड काम आहे. दादा एखादं साहेब फेब असतं ना, आमची नीटच केली असती, हाय का नाही? तर असून द्या मित्रांनो, सगळे व्यवस्थित झालंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर, बाय कर, ए बाय कर. लय लवकर बाय केलं ग तू, हा? होय.
आता अंगावर मारेल खरं की.
लय लवकर बाय केलं ग, लय लवकर बाय केलं आ.
अंगावरच मारीन बघ. ए, अंगावरच मारीन बघ आता.
होय, अंगाव मारशील माझं पाणी लय हाणील मग.
सारखा.
तर असं ए भिजवू नको कोमल, अगं मी पॅन्ट सगळे कपडे टाकीन आखी घरातली सगळं डोळ्याला मग.
दसरा काढलाय काय?
हा, आता सांगतोय तुला. तर मित्रांनो चला, असून द्या, बाय. ए बाय कर एकदा, चल लवकर.
असं बाय कर जाऊ.
ए कर लवकर, नाही तर वडील तुला हो तर तर धरून.
हा, मला बरं तो का मागं करू.
हा, बाय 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 बाय.
हा, बाय.
यो माझं पिल्लू उठलं काय ग?
त्या उकाड टाक, उकाड टाक.
हा का, पिल्लू उठलाय, पिल्लू उठला बरं का, पिल्लू उठला बरं का. ए ए, काय करतोय? नाकात काय गुतलं बघू. पिल्लू उठला रे, पिल्लू उठला रे.
ए प्लेया.
तर असं ना मित्रांनो.